नमस्कार, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी अभयारण्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. दाजीपूर या ठिकाणी हे अभयारण्य आहे आणि त्याला दाजीपूर अभयारण्य असं म्हटलं जातं आणि हे जागतिक वारसा स्थळामधलं पहिलं अभयारण्य आहे. 1958 साली हे घोषित झालेलं आहे. त्याविषयीची माहिती या नेचर इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये आहे. तर आपण डॉक्टर श्रीनाथ कवडे सरांकडनं त्याविषयीची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीनाथ कवडे. आत्ता आपण आहोत दाजीपूर अभयारण्यामध्ये. सह्याद्री म्हटलं की येथील अनेक जंगलं अत्यंत जगप्रसिद्ध आहेत. अशा आपल्या वैविध्यपूर्ण सह्याद्रीमध्ये दाजीपूरचा समावेश होतो. दाजीपूर अभयारण्य आणि राधानगरी हे दोन्ही अभयारण्य मिळून जवळपास 320 चौरस किलोमीटरचा एरिया 2005-6च्या दरम्यान जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये गेला. युनेस्कोची टीम इथं आली. त्यांना इथलं जैविक विविधता कशा प्रकारची आहे हे जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा त्यांना असं आढळलं की इथले अनेक प्रकारचे पक्षी, वनस्पती, प्राणी हे या भागाचं वैशिष्ट्य आहे. इथले ते प्रदेशनिष्ठ आहेत. त्याच्यामुळे युनेस्कोनी या जंगलाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला गेला. मग हे जंगल बघताना आपल्याला ह्या दर्जा कशा प्रकारचा आहे हे कळण्यासाठी वन खात्याने इथे नेचर इन्फॉर्मेशन सेंटरची निर्मिती केली. या नेचर इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये काय आहे, तर इथे आपण बघू शकतो की जंगलाची थोडक्यात माहिती, या दाजीपूर आणि राधानगरी अभयारण्यामध्ये विविध ठिकाणं कोणत्या प्रकारचे आहेत हे आपण बघू शकतो. तसंच इथे प्रदेशनिष्ठ वनस्पती कोणत्या आहेत, प्रदेशनिष्ठ वनस्पतींचं महत्त्व कसं आहे हे थोडक्यात इथं सांगितलेलं आहे. तसंच याच्यामध्ये वृक्षांच्या अनेक प्रजाती आहेत. सह्याद्रीमध्ये एकूण वृक्ष जे सापडतात त्यापैकी जवळपास 380 वृक्ष हे प्रदेशनिष्ठ आहेत. मग असे वृक्ष ओळखायचे असतील तर त्याचे बिया आणि फळांवरनं आपण कशी ओळखू शकतो हे एक फोटोग्राफीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच आपल्या सह्याद्रीमध्ये ऑर्किड्स म्हणजे अमरी यांची संख्या पण प्रचंड आहे. म्हणजे अमरी कोणत्या आहेत आणि बहुतेक अमरी या प्रदेशनिष्ठ असून हे वनस्पतीशास्त्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत याचं आगळं वेगळं महत्त्व आहे. या अभयारण्यामध्ये सदाहरित आणि निमसदाहरित अशा प्रकारची वन आहेत. तसंच इथं काही गवताळ भाग सुद्धा आहेत, प्लॅटूज आहेत. या प्लॅटूचं महत्त्व म्हणजे इथे असणारे हे जे गवताचे प्रकार, हे जे गवताचे प्रकार आपण पाहिले तर याची एक माहिती आपल्याला कळू शकेल. तसंच इथले जे पठार आहेत हे फार विस्तीर्ण असून या पठारांची माहिती करून घ्यायची असेल तर या सड्यांचं महत्त्व फार वेगळं आहे. सड्यांच्या वरती पावसाळ्यात आणि पावसाळ्याच्या नंतर इथे निर्माण होणारं जे अधिवास आहे ते आपण या फोटोच्या माध्यमातून कळू शकतो. या संपूर्ण जंगलामध्ये बुरशींचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. बुरशी म्हटलं की लोकांना एक दोन प्रकारच्याच बुरशी माहीत असतात, परंतु इथं अनेक प्रकारच्या बुरशी निसर्गामध्ये विघटनाचं अत्यंत महत्त्वाचं काम करत असतात. अशा बुरशी या जंगलाचं खऱ्या अर्थाने वैभव आपण बघू शकतो. जसं वनस्पतीशास्त्राचं महत्त्व आहे तसंच इथं अनेक पक्षी, प्राणी, फुलपाखरं या ठिकाणी दाखवलेले आहेत. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर भारतातलं सगळ्यात मोठं फुलपाखरू आणि भारतातलं सगळ्यात छोटं फुलपाखरू इथे आपण बघू शकतो. हे भारतातलं सगळ्यात मोठं फुलपाखरू सदर्न बर्डविंग आणि इथे ग्रास ज्वेल नावाचे एक फुलपाखरू आहे, ते देखील भारतातलं सगळ्यात छोटं फुलपाखरू आपण या ठिकाणी बघू शकतो. फुलपाखरांच्या बरोबरच पक्ष्यांच्या अनेक दुर्मिळ प्रदेशनिष्ठ जाती देखील आपण या ठिकाणी बघू शकतो. तसंच हे जे अभयारण्य आहे गवा अभयारण्य, भारतातलं एकमेव असं की ते गव्यासाठी घोषित असं अभयारण्य आहे. साधारणतः 1400-1500 किलो वजनाचा हा बुल जगातला सगळ्यात हेविएस्ट बुल असून हा या अभयारण्याचं अत्यंत मोठं असं वैशिष्ट्य आहे. तसंच सह्याद्रीमध्ये एकूणच आपल्याकडे टायगर रिझर्व जे आहेत, सह्याद्री टायगर रिझर्व, तसंच इतरही काही टायगर रिझर्व्ह आहेत महाराष्ट्रात, त्याची थोडक्यात माहिती देऊन निसर्गातील वाघाचं महत्त्व किती आहे आणि त्या वाघाच्या भोवती जी अन्न साखळी, निसर्गाची साखळी निर्माण झालेली आहे ती साखळी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच इथे काही क्वेश्चन दिलेले आहेत. शाळेचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी जर समजा आले तर काही साधे प्रश्न त्यांनी दिलेले आहेत. जसं की राधानगरी वन्यजीव अभयारण्यातून प्रथम शोध लागलेली पाल कोणती? तर आपण जर असं उघडलं तर इथं दिसतं कोल्हापूर डे गेको नेमास्पिस कोल्हापुरेन्सिस. म्हणजे या अनेक प्रश्नांच्या माध्यमातून आपण दाजीपूर राधानगरी अभयारण्याचा सखोल अभ्यास त्या ठिकाणी घेऊ शकतो. या प्राण्यांच्या बरोबरच आपण बघू शकतो इथं अनेक कीटक आहेत, प्रत्येकाचं महत्त्व, तसंच जंगल कसं वाचायला पाहिजे, कारण जंगल जर आपल्याला वाचवायचं असेल तर जंगलाचं वाचन हे निसर्गात येऊन आपण कसं करू शकतो याची माहिती आपण इथे घेऊ शकतो. तसंच या अभयारण्यामध्ये जात असताना पायांच्या खुणावरनं आपण विविध प्राणी कसे ओळखायचे, जर खुणा नाही दिसल्या तर त्यांच्या विष्ठा, ड्रॉपिंग्स यांच्या माध्यमातून पण आपण ते बघू शकतो. तसंच झाडावरती केलेल्या खुणा याच्या माध्यमातून आपण प्राणी आपण त्या जंगलात त्यांचं अस्तित्व बघू शकतो. याचबरोबर जंगल म्हटलं तर सापाशिवाय जंगल हे पूर्ण होऊ शकणार नाही. या जंगलामध्ये विषारी साप कोणते आहेत, बिनविषारी साप कोणते आहेत याची सखोल फोटो आणि इतर माहिती, त्यांची नावं, त्यांचे प्रकार आपण या ठिकाणी बघू शकतो. तसंच इथे ॲम्फिबियन्स म्हणजेच बेडूक आणि बेडकासारखे अनेक जे सरपटणारे प्राणी आहेत हे आपण बघू शकतो. तसंच कीटकांच्या जाती, विशेष करून कोळी, हे तर या अभयारण्याचं अत्यंत महत्त्वाचं असं एक कंपोनंट आहे. आपण एक बघू शकतो की जैविक विविधता म्हटलं की सह्याद्रीचं नाव हे संपूर्ण जगभरामध्ये जातं. या छोट्या 3 कंपार्टमेंटच्या नेचर इन्फॉर्मेशन सेंटरच्या माध्यमातून सह्याद्री किती सुंदर आहे हे जर बघायचं असेल तर मला असं वाटतं प्रत्येकाने दाजीपूरमध्ये आलंच पाहिजे. आम्ही वाईल्ड दाजीपूरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अपील करतो की त्यांनी या जंगलात यावं, जंगलाची माहिती घ्यावी. जंगलात राहून जंगलाचा अभ्यास करणं हे वाईल्ड दाजीपूरमध्ये राहून आपण विविध माध्यमातून, विविध मार्गातून करू शकतो. यासाठी मी सर्वांना अपील करतो की आपल्या जंगलाचा अभ्यास आपणच जंगलात राहून करू शकतो, असं आपलं दाजीपूर अभयारण्य. धन्यवाद.